रंगदेवता आणि रसिक प्रेक्षकांना विनम्र अभिवादन करून टाटामोटर्स कलासागर नाट्यशाखा आणि विद्यानिकेतन इंग्लिश मीडियम स्कूल सविनय सादर करीत आहोत मराठी धमाल शैक्षणिक एकांकिका चला शाळेला हो जाऊ. लेखक शिवाजी पाटील, दिग्दर्शन संतोष गवारी, कलाकार विद्यानिकेतन इंग्लिश मीडियम स्कूलचे नेहमीचेच यशस्वी विद्यार्थी. सविनय सादर करतोय चला शाळेला हो जाऊ, चला शाळेला हो जाऊ.
वंदन करीतो गणपती बाप्पा लवकर यावे गमनाला. लहान आम्ही तुझे उपासक, लहान आम्ही तुझे उपासक, सादर करीतो नाट्यकला. जी जी र जी, माझ्या बाप्पा तुर, माझ्या देवा तुर, माझ्या बाप्पा तुर, माझ्या देवा तुर, जी जी र जी जी र जी.
वा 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 शाही, गण तर लई छान झाली.
झाली की नाही? झाली ना. मग आता काय? आता काय? आता काय? आता काय? अरे तू नारायण गावचा ना, मग गणानंतर काय असतं तुला माहित नाही? माहिती आहे ना, गणानंतर गवळण. अहो मग झालं तर गणानंतर गवळण.
पण शाही, हे मोठ्यांचे लोकनाट्य नाही, हे बालांचे वगनाट्य आहे.
मग काय त्यात गवळण नको?
नको नको.
का बरं गवळण का नको?
अहो, मुलांचे नाटक म्हणजे कसं छान, संस्कारक्षम, सुंदर हवे.
मग काय गवळणीमध्ये संस्कार होत नाही?
अहो, मोठ्यांच्या गवळणीमध्ये समजा चटपट असतो. कृष्ण पेंढ्या गवळणी नवळतात आणि काहीच्या बाही बोलतात.
तुला काय माहित? तू गेला होतास काय बघायला?
अहो म्हणजे बघा, एकदा उरसाला गेलो होतो ना बाबरोबर. अहो हसून हसून पुरी वाट.
अरे त्यात सुद्धा संस्कार असतात, तुला काहीच माहित नाही. अरे अनेक संतांनी गवळणी लिहिल्या आहेत, तू चांगल्या गवळणी ऐकल्याच नाहीस.
ते जाऊ द्या, तुम्ही कोणती गवळण सादर ते सांगा.
कोणती गवळण सादर करणार मग पाहत शकता.
चला ग, शाळेला जायला उशीर होतोय.
चला चला, लवकर चला.
थांबा, स्टॉप. काय म्हणतोय ग हा?
हा आहे बसचा स्टॉप.
ए, हे बसचा स्टॉप नाही.
मग काय?
थांबा म्हणालो मी. म्हणजे काय?
म्हणजे बसचा थांबा.
अगं ए, मी तुला काय बसचा थांबा दिसतो? थांबा म्हणजे पुढे जाऊ नका.
का बरं?
ट्रॅफिक जाम आहे. मग आपण या रस्त्याने जाऊ.
पण ह्या रस्ता तर खूप लांब पडेल.
आणि शिवाय त्या रस्त्याला चालू आहे माकडाचा खेळ.
अय्या हो, एक चला ना, आपण माकडांचा खेळ बघायला जाऊ.
का शाळेला नाही जायचं?
हे शाळेला जायला उशीर होतोय.
अगं सांगू, ट्रॅफिक जाम आहे.
आणि शिवाय ट्रॅफिक जाम आहेच की.
ही पोरं म्हणतायत म्हणून.
ए, आम्हाला पोरं काय म्हणतीस?
मग काय, पोरी म्हणून.
ए! हे आहे किशन देव.
आणि तू कोण आहेस?
मी आहे पिंटा महाराज.
आपण किशन देवांचं म्हणणं काय आहे?
गवळणींनो, आपलं मुलींनो, तुम्ही एक झक्कास गाणं म्हणा, म्हणजे तुम्हाला इकडून जाता येईल.
हवं, पण इकडून ट्रॅफिक जाम आहे ना.
तुम्ही गाणं म्हणा म्हणजे जाऊ.
ए, म्हणायचं काय ग गाणं?
म्हणूया की चल.
लई जणांनी प्रयत्न केले, आया बहिणींना शिक्षित केले, त्यांना आपण सारे स्मरू. चला शाळेला ग जाऊ, चला शाळेला ग जाऊ. साऱ्या समाजाने विरोध केला, बाई माणसांनी शिक्षण सोडा. ज्योतिबांनी निश्चय केला आणि घरातूनच धडा गिरवला. सावित्रीबाईचे आज आपण सारे स्मरण करू. चला शाळेला ग जाऊ, चला शाळेला ग जाऊ. विधवा बाईला नव्हता थारा, केस कापुनी कोपऱ्यात बसवा. पुनर्विवाह पुरुषाप्रमाणे बाईलाही हवा. अण्णा कर्वेचे कामगिरीला आज आपण सारे स्मरण करू. चला शाळेला ग जाऊ, चला शाळेला ग जाऊ.
वा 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 शाहीर, गवळण तर एकदम मस्त झाली.
झाली की नाही?
अहो एकदम मस्त. काही पाचकडपणा नाही, चावटपणा नाही. स्त्री शिक्षणाचे कार्य डोळ्यासमोर उभे केले. खरंच प्रत्येकाने शाळेला जायला पाहिजे. पण शाहीर, गण गवळण तर झाली, आता पुढे काय?
पुढे काय असते?
पुढे असतो वर्ग. आज कोणता वर्ग लावणार आहे?
आज वर्ग लावणार आहे, वर्ग लावणार आहे अभ्यासाचा, अभ्यासाचा वर्ग.
आ रा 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 रा.
का काय झालं?
अहो बघा, निम्मी मुलं उठून जायला लागली.
का बरं?
का बरं म्हणजे ही मुलं आली आहेत चार घटक करमणूक होईल म्हणून. अहो अभ्यासाला कंटाळली आहे. सकाळ दुपार संध्याकाळ अभ्यास अभ्यास तिरी त्रिकाळ, बरोबर ना?
अरे म्हणूनच तर हा वग लावला आहे. माझ्या मित्रांनो, उठून जाऊ नका, हात जोडून विनंती करतो. हा वग जरी अभ्यासाचा असला तरी हा मोठ्यांच्या अभ्यासाचा आहे. प्रश्न तुमच्या आमच्या जिव्हाळ्याचा. मग पाहणार ना?
जरूर जरूर पाहणार. हो द्या सुरू.
गाव होत विद्यानगरी, तुमच्या आमच्या परी. तिथं होता एक मुलगा, नाव त्याचा सचिन हो.
हो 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 हो, माझा राजा तुर, माझा सर्जा तुर, हो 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 हो.
सचिन जाई शाळेला, मोठं दप्तर खांद्याला, रिक्षा नाही ओझ्याला, पाय पाय चालला शाळेला.
सचिन, डबा घेतलास का?
घेतो ग.
अगं माझे सॉक्स कुठे आहेत? अहो बघा ना, असतील दोरीवर, धुतले ना ते. ठीक आहे ठीक आहे.
बाबा बाबा.
अरे आता अजिबात बोलू नकोस, उशीर झालाय.
अहो पण
संध्याकाळी तुला पैसे हवे असतील तर आईकडून घे. ए मी निघालो ग.
अहो पण ए आई,
आता काही बोलू नकोस, खूप उशीर झालाय. नंतर संध्याकाळी बोलू. डबा घेतलास ना? नीट जा.
हो पण आई, आई माझ्याशी बोलायला कोणालाच वेळ नाही. काय करावं, कोणाला सांगावं? ए सचिन, चल येतोस का शाळेला? आलो आलो. ए सचिन, तू कालची सिरियल पाहिलीस? अरे हो पाहिली, पण मी अरे हो.
काय सॉलिड होती ना? पण त्यात जरा अतिशयोक्ती होती. काय पाणी घालतात रे, सारी गोष्ट पुढे सरकतच नाही.
अरे हो, पण मी काय म्हणतो,
यात काय जाहिराती जास्त सिरियल हा चल माझं ऐकूच नको.
झालं?
Stop it! Stop it!
Sir.
Good morning. Sit down.
Thank you sir.
What are you doing?
Maharashtra गीत म्हणतोय.
Which period is this?
इंग्रजी sir.
Then why are you talking in Marathi? Only English. Understood?
हो sir.
Then why are you talking in Marathi? Only English. See, this is the result.
Sir, sir, sir.
Shut up. You got 0 marks.
माझ्या डोक्याचा गोंधळ उडालाय, नुसता गोंधळ.
शाळा नको ग बाई, मला शाळा नको ग बाई.
अगं पण का?
अगं भलतीच अवघड इंग्रजी भाषा, अभ्यास करायचा येतो नोशा.
अगं मग सरांकडून नीट समजून घे की.
सर काही ऐकून घेत नाही. मला शाळा नको ग बाई, मला शाळा नको ग बाई. गणित म्हणजे विळा भोपळा, गुरुजी म्हणतो मला ठोकळा.
अगं मग पाढे चांगले पाठ कर.
अगं पाठ होत नाही. मला शाळा नको ग बाई, मला शाळा नको ग बाई. आई म्हणते हो तू डॉक्टर, बाबा म्हणतो हो तू इंजिनियर.
त्याला व्हायचंय कंडक्टर.
हे मला काहीच कळत नाही. मला शाळा नको ग बाई, मला शाळा नको ग बाई.
ए सचिन, तू रडतोस का? अरे मी इंग्रजीत नापास झालोय. बाबा मला खूप मारतील. का बरे? अरे बाबा मला म्हणाले होते की इंग्रजीत जर चांगले मार्क मिळाले तर 100 रुपये देईन आईस्क्रीमला, आणि मला मिळाले आहे 0 मार्क. असं? अरे तू माझा पेपर घे, ह्याच्यावर कुठे नाव लिहिलं नाहीये. रोल नंबर काय तुझ्या बाबांना माहिती नसणार. हे घे आणि काढ 100 रुपये. हे नको रे, बाबांना कळलं तर चांगली लढवतील माझी. काय नाही होत घे. आई, आई.
काय रे, आलास का?
हो.
काय रे सचिन, पेपर मिळाले का 6 माहीचे?
हो बाबा, मिळाले.
मग दाखवले नाहीस?
नाही, दाखवणार होतो.
मग दे ना. अरे दे. काय नापास ना? बघू. काय 100 पैकी 60 मार्क? वा वा, छान. अगं हे ऐकलंस का?
काय हो, काय झालं?
सचिनला छान मार्क मिळाले.
बाबा, ते तुम्ही 100 रुपये द्यायचं कबूल केलं होतं.
हो हो जरूर, हे घ्या 100 रुपये.
सचिन, ए सचिन, चल येतोस का खेळायला? आलो आलो.
अरे गुरुजी, या या, बसा.
नमस्कार.
ए, जरा चहा टाक बरं. हो हो. काय म्हणता सर, काय म्हणता विद्यार्थी?
त्यासाठी चालू होतो तुम्हाला भेटायला.
हो चांगले, हो चांगले मार्क मिळाले यावेळी त्याला.
काय चांगले मार्क? अहो, त्याला एक सुद्धा मार्क मिळवता आला नाही.
म्हणजे हा बघा, 60 मार्क मिळाले म्हणून आत्ताच त्याला 100 रुपये बक्षीस म्हणून दिले.
अहो, हा सचिनचा पेपरच नाही. सचिनला 0 मार्क पडले.
काय म्हणता काय?
हो, असे म्हणूनच तुम्हाला भेटायला आलो आहे.
थांबा, त्याला येऊ देच. आता खोटाही बोलायला लागलाय.
नाही, त्याच्याकडे वेळीच लक्ष द्या. हा पाया आहे. हा जर बरं नसेल तर पुढे फार त्रास होईल.
तुम्हीच सांगा सर, काय करावं आम्ही? आम्ही दोघेही नोकरी करतो, त्याच्याकडे लक्ष द्यायला वेळच नाही.
आई आलास का? हो आई, आलो.
काय रे, खाल्लं का आईस्क्रीम?
हो बाबा, खाल्लं.
किती? 100 रुपयाचं
नाही, 60 रुपयाचं खाल्लं.
का? 60 रुपयाचं बरं का? 60 मार्क मिळाले म्हणून?
नाही, हो नाही.
अरे किती मार्क मिळाले तुला?
60.
60?
हो 60.
खरंच का? इकडे जवळ ये. तुझे इंग्रजीचे सर आत्ताच येऊन गेले, फार कौतुक करत होते तुझं, फार हुशार झाला म्हणालास तू. इकडे जवळ ये. 60 मार्क मिळाले नाही का?
आई आई आई.
देऊ का आईस्क्रीम? देऊ?
का मारताय त्याला?
Good morning. Sachin, उभा राहा. हा बघा, वर्गातला सगळ्यात हुशार विद्यार्थी. आणि याला हुशार कोणी केलं? कोणी केलं याला हुशार? उभा राहा. या दोघं समोर या. या. काय खाल्लं काय आईस्क्रीम? कसे गोड होत ना? हा?
वेळ देते का कोणी वेळ आम्हा मुलांना बोलण्यासाठी, मनातलं सांगण्यासाठी? आई बाबा धावतात पोटासाठी, गुरुजी शिकवतात फक्त पोटासाठी, मित्र धावतात माध्यमांपाठी, पुढारी धावतात सत्तेसाठी, व्यापारी धावतात अधिक नफ्यासाठी, मग आम्हा मुलांना कोण देणार वेळ? कोण साधणार समाधानचे वेळ? कशासाठी जाऊ मी घरी? कशासाठी जाऊ मी शाळेत? सगळीकडे आव्हान, खाली मान. पण मग मी कुठे जाऊ? नको झाले हे जिने, सोडून जायचंय मला हे जीवन. देवा, तू आहेस का रे या जगात, का फक्त गोष्टीत आणि कल्पनेत? नको झाले हे जिने, सोडून जायचे मला. सांग देवा, मी काय करू, कुठे जाऊ?
अजून कसा आला नाही हा कार्टा?
अहो, तुम्ही जरा बघून येता का?
कुठे बघू? शाळा, मित्रांच्या घरात सगळं बघून झालं.
अहो, बघा ना जरा कोपऱ्यापर्यंत.
तो काय कोपऱ्यावर जातोय? तुझा लाड होत बाकी काही नाही.
मी काय लाड करते? घरी तरी असं का त्याचे लाड करायला? तुम्हीच त्याला काल फार मारलं.
मग काही पूजा करायची होती? शून्य मार्क मिळवतो आणि वरून खोटं बोलतो.
अहो, लहान आहे, नंतर समजून सांगितले पाहिजे.
किती वेळा समजावून सांगितलं की ते इंग्रजीचे सर माझे मित्र आहेत म्हणून सांगायला आले, नाहीतर आपल्याला केव्हा कळणार होतं? वर्ष वाया गेल्यावर. त्यांनाही फोन केलाय मी, येत असतील.
बघा हो, आला असेल सचिन.
काय आला का सचिन?
नाही हो, नाही आला अजून.
सगळीकडे पाहिले म्हणून तुम्हाला फोन केला.
अहो, काल शाळेत आला होता. कालच्या प्रकाराबद्दल मी त्याला बोललो, शिक्षा केली.
मी देखील त्याला मारले, खूप मारले.
आता काळजी करू नका, आपण त्याची शोध घेऊया.
बघा हो, आला असेल.
आला का सचिन?
नाही रे बाळा, अजून नाही आला.
अरे, तुम्ही दोघं शाळेतून एकत्र येता ना?
हो, पण आज तो एकटा येत होता, खूप दुःखी दिसत होता. सचिनचे बाबा, मला माफ करा. आईस्क्रीमसाठी मीच त्याला सांगितले की माझा पेपर आहे म्हणून तो नको बोलत होता, पण मी त्याला भरीस पाडले. मला माफ करा. तुम्ही काल त्याला मारले. आज शाळेत येताना तो खूप दुःखी दिसत होता आणि सरांनी पण त्याला मारलं.
सचिनचे बाबा, मलाही माफ करा. सचिन सुधरावा. तुम्ही माझे मित्र म्हणूनच मी सचिनवर हात उचलला.
पण आता मुलगा माझा घर सोडून गेला त्याचं काय?
माफ करा बाबा.
मी सुद्धा त्याला मारले, बेदाम मारले. तुला माहिती असेल का तो कुठे गेलाय?
काय नाही बोलला, पण त्याचे आवडते ठिकाण म्हणजे गणपतीचे तळे, तो तिथंच गेला.
अहो, तुम्ही दोघे लवकर जा, गणपतीच्या तळ्याकडे पाहून या. रागाच्या भरात काही बरे वाईट करायच्या आधी त्याला थांबा.
आत्ताच जातो.
जा लवकर.
सचिनची आई, तुम्ही काही काळजी करू नका. मी पण जातो बाबांबरोबर, तुम्ही घरीच थांबा.
जा, पण लवकर जा.
मी पण येऊ का तुमच्या बरोबर?
नको बाळा, आम्ही दोघं जातो आणि त्याला लवकर.
शोधतो. तिथे नसला तर पोलीस चौकीवर जातो.
बराच वेळ झालाय. काय करावे? घरी जावे की ना जावे? उशीर आल्याबद्दल पुन्हा बोलणे खावे लागते. कदाचित उशीर झाला म्हणून माझी शोधाशोधी सुरू केली असेल. आई काळजी करत असेल. बाबा बाबा जरी रागावले तरी ते शोधाशोध करत असेल. ते ते जरी रागावले तरी आपण चांगले व्हावे, हुशार व्हावे, यासाठीच ते रागावतात ना. आई तर आपल्यावर किती प्रेम करते, आपले सर्व लाड पुरवते. पण मग मी आता काय करू? कसं घरी जाऊ?
सचिन, सचिन बेटा.
बाबा, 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 मला माफ करा, मी चुकलो.
सचिन, मला देखील माफ कर, मी देखील चुकलो. तुला खूप मारलं ना मी.
बाबा, मी कधी खोटं बोलणार नाही.
सचिन बाळ, मला माफ.
ते काय सर, तुम्ही कशाची माफी मागताय? तुम्ही दोघेही मला माफ करा, चुकी माझी आहे.
अरे तुझं म्हणणं आम्ही कधी समजून घेतलं नाही. तू असं का वागतोस? तुला कमी मार्क का पडतात हे शोधण्यात सोडून आम्ही फक्त तुला शिक्षा करत गेलो. जेव्हा एका विद्यार्थ्याला कमी मार्क मिळते, जेवढी चूक त्या विद्यार्थ्याची तेवढी त्या शिक्षकाची आहे.
आम्ही दोघेही घरी नसतो, त्यामुळे त्याचा अभ्यास घेऊ शकत नाही. त्याला कशात शंका असली तर त्याच्याशी संवाद करू शकत नाही, त्याला समजून घेत नाही. सचिन बाळा, आतापासून दर रविवारी मी तुझ्याबरोबर 2 तास अभ्यास करत जाईल.
बाबा खरंच?
अभ्यासाचा बघ हा आमचा इथे नाही संपला. प्रत्येकाने विचार करून बोध न्यावा घरला. पालक, शिक्षक, विद्यार्थी ही संवाद असतो साधावा. प्रेमभराने आनंदाने मार्ग यातून काढावा. धन्यवाद.
टाटामोटर्स कलासागर नाट्यशाखा, विद्यानिकेतन इंग्लिश मीडियम स्कूल यांच्या संयुक्त विद्यमाने आता सादर झालेली एकांकिका होती चला शाळेला हो जाऊ. यातील हरहुन्नरी कलाकार आराध्या पाटील, मुलगी 1, कॅथरीन क्रिस्टी मुलगी 2, तन्वी बिद्रे मुलगी 3, वंशिका घोडेस्वार मुलगी 4. आता जरा स्पेशल टाळ्या वाजवा, त्या आहेत खुशी दळवी बाबा. कारण काल ती बाबा म्हणून उभी राहून आज प्रॅक्टिस करून बाबाचे सगळे डायलॉग तिने घेतले. शाहीर वेदांतिका मोरे, सोंगाड्या नेहा त्रिपाठी, विजय दक्ष शहा, आई स्वरा पाठक, सचिन ज्ञानेश मुळे आणि टीचरच्या धीरगंभीर भूमिकेत आदित्य यादव. या एकांकिकेचे लेखन केलं होतं शिवाजी पाटील यांनी आणि दिग्दर्शन केलं होतं संतोष गवारी, जे तुमच्या डाव्या हाताला उभे. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.